जास्त कमेंट वाचायला म्हणजे मला आग लागलेली असते
कुठे?
कमेंट सेक्शन
म्हणजे तुला माझ्या मैत्रिणींचे व्हिडिओ आवडतात?
काय रावाच तुमची मैत्रीण.
हा आता बघ,
प्रेक्षक वर्ग बघ केवढं भारी आहे.
तकडे तकडे ती बापड होता.
हो, ते एक कमेंट वाचते, आ ताईची रिएक्शन काय असेल.
आता मैत्रीण ता ही ही बहीण, बायकोची बहीण, ही बघ मामे बहीण.
ही बघ.
हाय हाय कर ग.
हाय.
जेवलात काय जेवलात काय तुम्ही?
नाही, तुझा परम मित्र भजी तळतोय.
ते हे नको.
लास्ट टाइम बायकोसाठी तळले ते, आता तुझ्यासाठी तळतोय का?
आत उद्या तू उद्या तू येशील तुझ्यासाठी पण तळी.
हो, उद्या तू येशील, तुझ्यासाठी पण तळणार.
बायको विचार कशी आहेस?
ओ वहिनी, कशा आहात? तुम्ही बोलत नाही माझ्याशी.
जलवे है आपके, जलवे
<laughs>
जलवे है आपके पूरे मुंबई में भी.
या अरे ही कमेंट वाचल्या हिने सगळ्या.
कमेंट कमेंट सेक्शन पेटली है, पेटली है फुल.
कशा
रुसवा गेला काय विचार ना तिला, राग गेला काय विचार.
तुम्हाला राग कशाला आलेला पण?
कशाला नाही ग बाई, असं नाही, असं बोललीस तर तू गेलीस कामात ना, एवढं इथेच गेलीस मग तू.
गेली इथून इथे direct.
असं नाही बोलायचं असतं. तुम्हाला कशाला राग आलेला?
अरे तो व्हिडिओ
मग ते लहान बाळाला कसं तू खाऊ खातोय का, जेवतोय का, असं झालं, लुलू लुलू झालं. ए तुझ्याशी दोन शब्द बोलले पण अख्खी दिवसभर भाषाच बोलते आता.
<laughs> मालवणी विसरला ना.
मालवणी विचारला मी याला येऊन. नमस्कार मंडळी, तर हे बघा सकाळचे आंबे काढलेले, आता शॉर्टिंग करून झालेली आहे.
हे बघा आता बसला भजी आंबे लावतोय.
आणि बाय मेला पोटी फुटला आता बघा तकडे.
कशाला
झोप येऊची पाता इल्लेली आता.
ती हसते बघ.
का आलं ग?
त्यांनी एकदम चालेल नमस्कार मला काय आलं.
<laughs> आणि हे बघा ही आमची मेवणी. ग ते काळोखात दिसत नाही एक पुढे ये ना. ती आंबे बघून ती ही झाली आहे. विनू दाभोळ्यात गेलो, तो आता येता वडापाव घेऊन येता. सकाळी पॅटीस आणलेले, आता वडापाव आणता. वाट बघून बघून मेलं, थकान झाला एक तर, तोंडात पाणी सुटला माझ्या.
सकाळी तरी लवकर येईल सगळा, आता उशिरा येतला.
फोन लावूया तरी कया तू बघूया. तर बऱ्याच जणांची ऑर्डर इलेली आहे आंब्यांची, पहिलो व्हिडिओ बघून.
तुम्ही पण द्या.
राहुलाच त्यांनी देवा लवकर लवकर.
प्रतीक्षा करू शकता किंवा प्रयत्न करू शकता.
ह्यो वडे गाळता पुलार रवाना.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है.
हॅलो, कॅमेऱ्यात आलं ते.
नाही नाही,
काय
<laughs>
काय झालं तर बोल.
काय झाला बोलताना वडे तळतस की कसा काय? समृद्धी वाट बघून हैराण झाला.
तर व- व- समृद्धी भजी कांदा भजी तू घालू करून घालणार होतं.
चैला
माका मोठ वर मगाशी मोठ्या तोऱ्यात सांगितलं तू ये कांदा भजी तळतोय.
गाईला सांग जा कांदा भजी तरी कर जा.
हा ते त्याच्यासाठी मी इलय.
आता घातले किती?
अरे एका मी कांदा भजीसाठी बोलावलं. ये केलेली आहेत.
हा मग तू केलेली आहे काय दाग घरातल्यांनी सांगा नको.
होय मीच केलं. तू लेट झाल्या कारणाने पीठ आणू विसरलेले, आता आणतंय जाऊन.
हम्म.
खय पण
चला, मी इथे प्रचार करतोय.
हां प्रचार मारा देत आता. हे प्रचाराची विचार हे विचार करूची वेळ आणि प्रचार कसलो करत.
प्रचंड भूक लागली रे.
या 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 या.
अर्जंट मध्ये बोलून घेतलं, माका वाटलं तळतच आता तो या याच चालू होता.
हे काय?
काय उपयोग नाही.
कबट बॅग काय तुझी पाठची मागची बॅग.
तो जीवच काढलास पण पोराचो या. बॅग कशा आहे? मी भजी खाऊ गेलोय.
पप्पा गाळताय ते बघ तिकडे.
हे घे भजी दिली की नाही त्याने?
नाही दिली.
अरे भजीच्या बरोबर असं तो लोकांना टंगवायचीच कामं करतो आणि मग मला फोन करून वडापाव आण, हे आण, ते आण. धंदो बघ केवढं जोरात आहे. वडापाव आणून मला सांगता.
नाही माझ्यावर खूप हुशार माणूस नाही.
दे आता चल.
तो काय
भजी नाही केली आहे.
तुम्ही करणार होते.
ए, ए, ए,
तुम्ही करणार होते भजी.
बाय.
तो धनुष्य पण ह्याच्यातलो हा की काय तो वस्त्राहरण नाटकातलो
मग
आमका तसाच वया आम्ही केलो ना झालाय का मग तू
मग तुका खयचो आणून दे मोठो वा
तो असो पिवालो वय होतो असो
पीडवालोचा तो वा.
तो वाटता तो नाटकातलो धनुष्य
मग चालला तो आमका.
बाय हे नाटकच आहे आपली कंपनीत नाटक कंपनी आहे.
नाटक कंपनी आमची.
ते काय फुकटची आहे की तुला काय वाटलं?
उद्या दशावतार करायचंय.
नशीब ग- तुका गदा म्हटलं असतं तर गदा पण आणून दिलं असतं त्याच्या हातात.
बाय.
सांगाची खोटी होती तुका.
अरे आमका वेळ लागत नाही खायच्या गोष्टी.
भोपळ्याक भोपळ्याक दांडो बांधान गदा गेलं असतं.
ओम्यान केला ना,
काय भजी सोडलास ती खया?
कोणी केलं ना भजी ते नेले ह्याच्या ह्याना लागला कशी तू हे होशी पागल.
माका फोन करून दाबळच ना भजी सोडलंय भजी सोडलंय. छे, त्या बिचारा त्या मुंबईवाल्याक पण बसून ठेवलं असतं भजीच्या नादात.
ही काढ काढ जरा काढ जरा.
जास्त कमेंट वाचायला मज्जा येते मला. आग लागलेली असते
कुठे?
कमेंट सेक्शन मध्ये.
म्हणजे तुला माझ्या मैत्रिणींचे व्हिडिओ आवडतात?
काय रावाच तुमची मैत्रीण.
हा आता बघ.
मग तकडे तकडे ती बापड होता.
प्रेक्षक वर्ग बघ केवढं भारी आहे.
हो तेच एक कमेंट वाचते आ ताईची रेसिपी काय असेल.
आता मैत्रीण ता आता हॅलो.
सांग हे त्याच्यात सांगितलं वर्षाची बहीण आहे म्हणून.
हो सांगितले ही बहीण आहे.
हा.
डेट डेट बघा बाय.
नमस्कार मॅडम.
हा नमस्कार, बोला.
यांना नळ काढला तो बघ पेचून काढला नळ.
त्याच्या कानपाट फोड कानपाट फोड त्याचा.
अरे काय रे बाबा यांना
नळच
<laughs>
सांग.
काढला आणि पेचून.
तुला व्हिडिओ कॉल करत होतो.
कोणाला, मला?
हो तुझा नेट चालू नाही आहे.
अपूर्वा की काय?
हो.
कर जरा तुला बघण्याची इच्छा प्रेक्षक आमचं तुला बघण्यासाठी इच्छा झाली आहे प्रेक्षकांची.
तुझ्या तुला बघण्याची इच्छा झाली आहे काय बोलला?
कोण कोण कोण
थांब एक मिनिट हा, कॉल होल्ड होल्ड होल्ड. उद्या काहीतरी या वाटता, काहीतरी तोडूचो कोणाचो.
अरे
हां करता करता पुढचं बोलणार होते पण वाईट जरा थांबले कसे ह्या होता ना पुढे म्हणून थांबाचा लागला.
बोलतोय नाही तर बघा. माझा काय संबंध?
पचको म्हणजे उगी म्हणती काय बोलता बाबा यो.
माहिती मी नाही बघणारी ही आहे.
हां
काय राहिलं आता?
आमंत्रण दिलंस ते का?
अरे मी अभ्यास करत होतोय.
अरे बापरे, माका अंदाज होतो साधारण ना.
अभ्यास करताना ह्या केलंस ते का?
असं लावूया थंबनेल का मी
कोण कोण
काय
तो. हे बघ हे बघ सेम डुप्लिकेट तशीच.
बस चालली.
काय कॅमेरो धरता माका तात नाही कळत.
थांब ग तू मधीच येतेस ग.
हो घे कशाला?
नाही हिला दाखवते. हे बघ.
उद्या बघू, उद्या भेटू ना.
अरे उद्या नाही येणार ती. ही बाय मॅडम माझी हे बघ इकडे बघ. अगं बघ तरी
कोणाचं तरी सांगा ती माका लाज वाटतं माका सांग.
तुका पटकी येऊन देत. बायको बायको ही बायको
बायको बघतच नाही.
हे बायको.
तू माझी इज्जत घालवलंस घरातच तुझ्या, म्हणून माका बघत नाही कोण.
अरे
कट कट करा,
आंबे बघ आंबे
ह्या काय तर बघ.
कट करा.
कट केले
नाही हे कट करा.
हा एवढे सगळे आंबे
नाही? हा नशीब.
अरे आंबे तुझ्याकडे आहेत मग
कधी काढलास?
त्यांचे बागो
खंय आंबो खाऊ विचारलंय हवं तर माका नाही म्हणून सांगले.
काय ना.
बघा ते बाकी कोण बोलतात ते मस्त बोलतात.
थांब मामा मामा ही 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 बहीण बायकोची बहीण ही बघ मामी बहीण.
हे बघ
हाय हाय कर ग.
हाय,
हाय, कशी आहेस?
मी मस्त, तू?
मालवणी बोलव. जे जेवलात काय? जेवलात काय तुम्ही?
नाही, तुझा परम
ते हे नको.
भजी
मित्र भजी तळतोय.
लास्ट टाइम बायकोसाठी तळले, आता तुझ्यासाठी तळतोय का?
उद्या तू उद्या तू येशील तुझ्यासाठी पण तळी.
हो, उद्या तू येशील तुझ्यासाठी पण तळणार.
वहिनी कुठे गेली रे? वहिनी कुठे गेली सांग.
वहिनी कुठे गेली तर? आधी आता वहिनीवर इला आता
वहिनी वहिनी आता वहिनी
हे बघ हे बघ
वहिनीवर
थांब तुका वाईट घेऊ का?
नाही बघलं ना.
अगं हाय तरी कर. हाय नाही ग ती नाही करणार, ती लाजली तुला बघून आणि तू तिला केलास काम पुरा.
लाजली.
ग ही बघ वहिनी. अगं हाय कर ती बघ हाय.
बघ तू बघ तू तू
छे
चल तुला वाढते चल.
ना तू माझी इज्जत घालवलंस तुझ्या बायको समोर, म्हणजे मला काय पण म्हणत नाही बघ. सांगितलंच नाही तू तिका.
मेलच यो.
बरोबर इज्जत घालवलं.
मी आता काय केलं?
बरोबर नाही
बरोबर ना बघ ह्याच बोलता.
अरे हाय म्हणत नाही तू.
शे
मला मतलब.
ही बहीण हा ही बघ
विनू दादा आलाय
ही बघ ही ममा
काय गो कशा
ही पुष्पाताई ही बघ पुष्पाताई
काय गो?
ही बघ.
काय गो बर बरा होस?
कधी आवाज येलो खया? मी बरा आहे, तुम्ही कसे आहात? मी बरा हय, तुम्ही कसे आहात?
बरी आ बरी होय.
आम्ही भांडी घासता म्हणजे ह्या भांडी घासता.
काय म्हणता जेवलं?
भांडी घास.
आंबे खालो हो.
जेवलंय मी, जेवलंय. ओ आजी कशा आजी काकू कशा आहात?
आज आजी
आहे म्हण आहे. असता.
आहे कशी आहात?
बरी बरी.
बरी या. बायको विचार कशी हस.
ओ वहिनी कशा आहात? तुम्ही बोलत नाही माझ्याशी.
बोल ना.
जलवे है आपके, जलवे जलवे है आपके पूरे मुंबई में भी.
या अरे ही कमेंट वाचल्या हिने सगळ्या.
कमेंट कमेंट सेक्शन पेटली है, पेटली है फुल.
कॅमेरा पाठी धर रे, एका सांग रे बाबा.
काय ता रे अगो असो असो बघ तोंड दिसा बया ह्या असा काय दात काय दाखवत
हा
दात मजून झाले आमचे.
आईला असो पकड.
थांबव मी जरा जरा नीट जरा नीट नीट जाऊन येते.
अगो तुका सगळा दुनिया वळखता आता काय नीट काय रे होतं नीट.
अकडे बघ, थांब थांब, ते तिकडेच.
या बघ या खय काय बंदच केल्या नाही ना खुळ्या काय ता. हा ही बघ तुझी फॅन हा, ही बघ तुझी फॅन आहे ही.
हा.
म्हण बाबल्याक सांगता परत मैत्रीण बरोबर व्हिडिओ बनव अशी मजा येता बघू.
मजा येत.
बघ फॅन फॉलोअर बघ किती आहेत तुझे. ता लाजत नाही हा.
ता लादणारच नाही या.
ता कशाक लाजणार.
माझं गुन्हे हात न बघून.
या मरताय यार.
पकड.
अरे तुला बायको माझी आमंत्रण देत होती, आमंत्रण देत होती, आमंत्रण.
आमंत्रण.
कशा कसला कसला
तिला तिलाच विचार काय देते उद्या, सांग तिला आमंत्रण.
काय? ये उद्या.
तू येणार आहेस का सांग.
काय आहे?
डोहाळे जेवण.
आधी काय आहे ते सांगा.
डोहाळ.
हा,
हम्म.
कॉंग्रॅच्युलेशन. याने मला काय सांगितलं नाही तरी तुम्ही सांगितलं मला छान वाटलं. मी येईन उद्या, उद्या नाही येणार मी,
लाजतो तो.
तो बाकी सगळं सांगतो हे सांगत नाही तो कसा.
नंतर येईन.
लाजतो तो.
अगं अगं तू मालवणी बोलतेस ना, मग मालवणीच बोल ना, भाषेत कशाला बोलते, वाट लावून टाकलीस त्या भाषेची सगळी.
आत्या पाहिजेच ना उद्या.
अगं ए
हो ये, उद्या नाही यायला जमणार पण नक्की येईन मी बारशाला.
ते बारच मुंबईत
मुंबईला.
तुझे ते मुंबई.
काय कोणाचो घालणार, माका घालणार पाण्यात.
मुंबईला. मी उद्या चालली.
जो
हा
त्यांना दाखव. होय तुला नाही बघायचं
हा, माका नाही ह्याच्याशी धर ना हातात.
त्याच्या हातात दिना
त्यांना दाखव.
हं.
बोल.
कशा मस्त ना.
रुसवा गेला काय विचार ना तिला, राग गेला काय विचार.
तुम्हाला राग कशाला आलेला पण?
कशाला नाही ग बाई, असं नाही, असं बोललीस तर तू गेलीस कामात ना, एवढं इथेच गेलीस मग तू.
इथून इथे
असं नाही बोलायचं असतं. तुम्हाला कशाला राग आलेला?
अरे तो व्हिडिओ
मग ते लहान बाळाला कसं तू खाऊ खातोय का जेवतोय का असं झालं, लुलू लुलू झालं, हे असं नाही करून उपयोग.
मालवणी ऍक्सेंट बाहेर लाव.
अरे तू व्हिडिओ कसा तू व्हिडिओ कसा करत पण तू ना.
म्हणजे
ए
तू मेलस माका उगाच तरी फेमस करू नको.
बघ तुका कितलं होती.
तुला फेमस नाही करत आहे, इकडचे एक्सप्रेशन भारी असतात म्हणून आम्हाला हवेत.
तू झाली ऑलरेडी फेमस.
ऑलरेडी ही बघ, ही बघ तिची बहीण सांगते झाली आहे फेमस.
तू झाली ऑलरेडी फेमस.
ही त्याची बहीण आहे वर्षाची आणि तुझी फॅन आहे.
आणि लाडकी मेहुणी आहे ही बाबा.
अरे
मला कॉलेज बघायचं आहे एकदा वापस.
कॉलेज कॉलेजमध्ये येऊचा तिका शिकाक.
अरे तू आलीस की आपण भेटूया मस्त, तुला फिरवते मी.
आहे मी इथेच आहे.
तुका जाऊचा कॉलेजात? अरे काय बघतोय मी तुका नेते ना, काय टेन्शन घेतस?
मग ह्यो बाबलो घेऊन जाय.
ते तयारच आहेत बघ, कधी मला चालायला भेटणार.
वर्षा उद्या चालला की बाबलो तुका परवा कॉलेजात नेईल.
होय ना गो. अगो बोल, ही बा बायको काय सांगता. बायको लाजता, तुका नाही बोलला, त्याका माहिती आम्ही आहो तर ती. आता ती मला ती थोड्या वेळाने मला सांगेल काय दात काढून हसत होतास. सेम बघ तुझी डुप्लिकेट आहे तशी बघायला गेलीस तर.
नाही, माझ्यापेक्षा भारी आहे ती.
अरे भारी आहे म्हणते ही बघ.
राहू दे, सकाळी येईल. रेंज रेंज प्रॉब्लेम आहे.
ते का ऐकाक जायत नाही या कुळ्याक.
ते ह्या काहीतरी छे.
हा दिले.
माकाच नेटवर्क नाही.
मग
सकाळी नाही बोलते ना.
माझा नेटवर्कच नाही, बकवास झाला.
माका तोंड तोंड दिसत.
नाही.
आधी पुऱ्या तिथे वाढून.
केली टी
ही बघ, ए तुझ्याशी दोन शब्द बोलले पण अख्खी दिवसभर भाषाच बोलते आता.
<laughs> मालवणी विसरला
मालवणी विचारला मी यालाच येऊन. थांब तुका आता एका तास तसा नाही आता झाला आता गेला कामात ना.
मालवणी बोल.
गेला आता.
बोलाक दिलंय खरा तुझ्याशी.
अरे म्हटला गोरा झालंस, ग्लो
नीट बघते.
हा हा लांब.
इलो ग्लो. कसो काय केलंस काय?
अरे घराकडे होता.
काय मी काय केलं नाही.
खयची ती क्रीम लावलंस ती तरी सांग, प्रमोशन होत तेवढा.
अरे घरात गेलेलो, घरात गेले की बरं होते आणि हईले की परत काय होते.
हा तकड म्हणजे म्हणजे
असा म्हणजे हय तू हय तू जास्त उंडाकतस, म्हणजे
घराकडे घरात असते.
कन
हय तू जास्त उंडाकतस हा असा म्हण.
हा. नाही, कॉलेजमध्ये जाते.
कॉलेजचा ऊन सूट होत नाही तुका.
<laughs>
कॉलेज सूट होता पण.
हा कॉलेज सूट होणार.
काय गं?
माझी बघ माका बायको सूट होता खय गेली.
ती येते.
नाही होत, अजिबात नाही होत. मी तुका सांगते, अजिबात होत नाही. ती किती पांढरी का तू सोड, कोण बोलले.
केल्यान
केलं हय कॅमेरा दिसता ना हातात त्याच्या, तरी तू माका पुढचाच बोलत.
काय बरं माका नाही दिसले.
गो. त्या दिवशी माका तू कॉलेजात असताना सांगता आमचे मरणाचे आंबे होत नी ह्या ता हय काय एक आंबो पाठवलंच नाही तो.
ते आमका न तकडे मास्तरांका पास करूसाठी पेटी पाठवतात.
<laughs>
घाबराव ह्या तू बोलाच नको तू. एक तर मला चांगले मार्क तुका सांगते मी, सगळे काय बोलतात माका की हा तुझे आता सर ओळखीचे आहेत ना म्हणून तुका मार्क देतो, ओळख ओळखीचे झाले आहेत म्हणून असं म्हणतात माका.
पण त्यांका माहित नाही तू पाठसून त्यांका आंब्याची पेटी देत असता ता त्यांका माहित नाही.
आंब्याची पेटी नाही देत ग परत आयता बोलत नको. आंब्याची पेटी मी कोणाला दिले नाही.
काय ना आमका पण नाही, मला आमका आंबे तरी आंबे खालाय पण नाही.
मग ते आमका आमका पण नाही लिया आम्ही
तुमच्याकडे आंबे बघले तुझे मी मगाशी, मग आंबे दाखवलंस, ते आंबे काढले.
ते ह्याच्याकडे माझ्याकडे खयत
ते इकडचे स्वतःचे नाही
मा
स्वतःचेच रोज आंबे आंबे राखूक जात असते, बोमटत असतोस तो, ते कोणाचे होत मग आंबे?
ते मालकाची कलमा. बायको माझी फिरते इकडे तिकडे, बायको ती.
मालकाचे म्हणजे?
हो ह्याचो बा अर्धो लक्ष ह्याचो बायकोकडे हा फोनवर बोलत असलं तरी.
जेवायला चला.
चला चला जेवायला.
हो हो जेवायलाच जायचंय, तुला काय सांगणार, तू हादडली आहेस तिथे. अरे
अं, मी तुला सांगले ना, मी बारशा घेतलेलं आहे.
म्हणजे तिच्या पुढ्यात माका कमी पडले
बारशा.
बारशा घेणार. हा ती बारशाला आत्ते लागते नाव सांगायला कानात. असा वर्षा बोलत होता, असा वर्षा बोलत होता या बघ.
असं नाही सांगितलं, ह्यो आपल्या अंगचा सांगता.
नाही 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 वर्षा बोलत होता की नाही बघ बघितलं.
होय होय
तीच सांगत होती तुझ्या मैत्रिणीला सांग की यायला.
असं तिनं सांगितलं आणि खरं बोल.
शपथ खोटं सांगत नाही, खरंच सांगितलंय.
होय होय, येऊ द्या.
हम्म.
राग राग निवाळलो आता ये म्हटलं.
राग झालो
परीक्षा आता परीक्षा नसते ते का?
तरी पण ते मगाशी ताकद मगा ऐकून दाखवत होतं फिरणार तुम्ही मुंबईला गेले.
ते ऐकवणारच.
नाही नाही नाही. <laughs> काय बोलता माग ना, शिळे बिळे घालीत मगा.
पण तिची बहीण तुला बघून खुश आहे एकदम, ती बघ तिला.
कुठे गेली ती?
हा ही बघ ही बघ हादडते.
आदळ
ए जाऊ दे.
ती बघ
दादा काळजी घ्या माझ्या बहिणीची.
पिठी भात घालतो
दादा नाही ग बाई, दादा दादा नाही,
बहिणीची काळजी घ्या दादा.
तरी दादा झाला.
दादाच करून टाकला आता शापच कुळक.
काय म्हणू? बाबल्या. बाबल्या बाबल्या काळजी घ्या बहिणी.
अगं मका नाही गो, या बेला ऐकतला. अगं
ए अरे पुष्पा काय बोलता बघ, मर मर काम करून घेतो आणि मग पिठी भात घालतो. त्याचा डायलॉग नाही मारला.
कया या मारता या बघ.
ए जेव की
हे लाईट बाय लाईट लाईट म्हण लाईट म्हण बोलाव.
मस्त ये कांदा भजी आहे, ये खायला ये. माका नको काय.
कसं होतं ग जेवण कांदा भजीचं?
मस्त कांदा भजी खतरनाक होती, काय टेस्टी खतरनाक.
कांदा भाजी खतरनाक होती.
काय कांदा भजी तर काय सगळ्यात कांदा भजी आता त्याका आवडली म्हणून माका मिळाली नाही.
मी संपवली.
ए बाई असतेच कशा काय तास नीट सांग. Hello hello mic check hello. झोपा नाही बिचाऱ्याक शांत चिंतेत पडला आता. उद्या डायरेक्ट त्याका डो
आता व्हिडिओ कधी टाकताय तुमचे दादा, व्हिडिओ कधी टाकता?
उद्या डायरेक्ट त्याका मला डोवाळे जेवणाक बोलावलास. आधी तिका काय सम ह्यात नाही दिलास.